सरकारने महाराष्ट्राला मोठं गिफ्ट दिलंय. तब्बल निजाम काळापासून मागणी होत असलेला जालना ते जळगाव मार्गाला केंद्राने ग्रीन सिग्नल दिलेला आहे. याबाबत केंद्रीय railyway मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केलेली आहे. या railyway मार्गामुळे महाराष्ट्र सुपरफास्ट तर होणारच आहे, त्याचबरोबर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा झपाट्याने विकास होणार आहे. आपण पाहूया त्या संदर्भातील एक रिपोर्ट.
संभाजीनगरमध्ये अजिंठा वेरूळ लेण्यांसह भरपूर पर्यटन स्थळं आहेत. या पर्यटन स्थळांपर्यंत पोहोचण्यासाठी आतापर्यंत एकही जवळचा railyway मार्ग नव्हता. तो मार्ग आता दृष्टीपथात आलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाने जालना ते जळगाव या 174 किलोमीटरच्या railyway मार्गाला मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे निजामाच्या काळापासून ही मागणी होत होती. भाजप नेते रावसाहेब दानवे railyway राज्यमंत्री झाल्यानंतर या प्रकल्पाला वेग आला. आता पर्यटकांना अजिंठा लेणीपर्यंत रेल्वेनं पोहोचता येणार आहे. जालना जळगाव railyway मार्गामुळे पर्यटन व्यवसायाला चालना तर मिळेलच, त्याबरोबरच शेतकरी आणि उद्योजकांनाही मोठा फायदा होणार आहे.
अजिंठ्यासारखं एक पर्यटन स्थळ या railyway मार्गामुळं सर्वांना त्या ठिकाणी जाणं सोयीचं होणार आहे. राजूरसारखं गणपती संस्थानसुद्धा याच मार्गावर येतं. आणि त्यामुळे केवळ मराठवाडाच नाही किंवा जालना संभाजीनगर नाही, तर विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारं एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं साधन उपलब्ध झालेलं आहे.
जालना ते जळगाव या 174 किलोमीटरच्या railyway मार्गासाठी 7,106 कोटी मंजूर करण्यात आले. हा railyway मार्ग जालना, राजूर, भोकरदन, सिल्लोड, गोळेगाव, अजंठा, फरदापूर आणि जळगाव असा असेल. हा मार्ग 2030-31 पर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे. या नव्या railyway मार्गावर 23.5 किलोमीटरचा बोगदा असेल. या प्रकल्पासाठी 935 हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे. या प्रकल्पामुळे 60 लाख रोजगार उपलब्ध होतील. प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकार यांच्या 50-50% निधीच्या सहभागातून पूर्ण होणार आहे. जळगाव ते जालना प्रवासासाठी सध्या 5 तास लागतात. नवा railyway मार्ग तयार झाल्यानंतर हे अंतर अवघ्या 3 तासात कापता येणार आहे. या नव्या railyway मार्गामुळे संभाजीनगरसह मराठवाड्याच्या विकासात भर पडणार आहे.
जालना ते जळगाव railyway मार्किंगमुळे जगप्रसिद्ध अजिंठा लेण्यांसाठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. तसेच लेण्यांना भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील वाढणार आहे. सोबतच मराठवाडा ते उत्तर महाराष्ट्र जाण्यासाठी सर्वात जलद मार्ग उपलब्ध होणार आहे.
जालना जळगाव railyway मार्गामुळे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रच नव्हे तर इतर राज्यांमध्ये जाण्याचा प्रवासही सुखकर होणार आहे.
जालना ते जळगाव हे अंतर कापण्यासाठी पूर्वी 5 तास लागायचे, आता याच प्रवासासाठी 3 तास लागणार आहेत. सोबतच या रेल्वे मार्गामुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातच्या तटवर्ती भागातील कनेक्टिव्हिटी देखील वाढणार आहे.
मराठवाडा आणि खानदेश या दोन भागाला जोडणाऱ्या 174 किलोमीटरच्या railyway लाईनला केंद्राकडून मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की या railyway लाईनमुळे मराठवाड्याच्या औद्योगिक विकासाबरोबरच शेती उद्योगाला सुद्धा चालना मिळणार आहे. त्याचबरोबर सुरत, गुजरात, राजस्थान ही राज्य सुद्धा दक्षिण भारताशी जोडली जातील.
मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा एथरसह वेगवेगळ्या कंपन्यांनी गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. त्यातच आता जालना ते जळगाव railyway मार्गाची घोषणा झाल्यानं मराठवाड्याचा विकास झपाट्यानं होणार आहे. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.